बछड्या, तू मोरांच्या कळपांना भेटून आला? हा, तिथूनच आला शेतात. आणि हे पा मोरांचा कळप. तिथं गेलं तर ते निघून जातील असं आहे. पण चला आपण जाऊया. ही छोटे छोटे पिल्लं आहे ते, त्याच्यात एक आहे मोर. या साईडला पिल्लं आहे. आणि हे पा तिथं मोराची आई, मोराची आई, हां ठीक आहे. हे पा आहे, हे इथं आहे म्हणून. हे पा पक्षी, आमच्या बछड्याची दहशत. बघ किती जवळ आले मी. ते तिकडून कुत्रं, हे हाडा हाडा. आणि हे पहा किती लांडोर जवळ आहे, छोटे छोटे पिल्लं. लांडोर नाही, हे छोटे छोटे पिल्लं. चले चले पळत, चालले चले चले पळत. हो दिसतंय ती आई पहा, आई. त्याच्यानंतर हे मोठं बाळ दिसतंय. त्याच्यानंतर हे ते छोटे छोटे पिल्लं, एक तिकडं गेलंय. चला त्यांचं उन्हाळ्यामध्ये ना सारखं येणं जाणं चालूच राहतं बरं. असे आवाज करतात. चला आता गेली ती लांब. आईच पळाली, आईचाच नजारा जास्त छान होता. हे अजून यांना पंख पण फुटलेले नाही आहे. मी आली नाही तर कोकिळा लगेच कुळकुळ केलं. तिला माहिती आहे आता मी व्हिडिओ तिकडून काढून आली, आता माझा घे असं बसली तिथं कोकिळ. कोकिळ एक नाही आहे, दोन आहे, दोन कोकिळ पक्षी. आणि आता हे यांचा आवाज येणार नाही मधुर, तर हे भांडणं चालणार आहे यांचे. एकमेकाला हुसकून देतील आणि मग रे भांडणामध्ये त्यांचे आवाजही वेगळे असतात. तिला आवाज नाही आहे, दोन्ही आहे, दोन्ही आहे, दोन्ही आहे, दोन्ही आहे. मला वाटलं आवाज करणार नाही. शक्यतो आहे ना मी यांना भांडतानाच खूप पाहिलेले फांदीवरून किंवा याच्यावरून, त्यांना आवडत नाही असं. पण आज कुकू केलं आहे, मी कुकू करते म्हणून बरं मी पण करते. कू कू कू.
हां म्हण्या बछड्या, ए बछड्या, लगेच बछड्याला हाक मारली का लगेच बछड्याने कूस बदलली आणि माझ्याकडं पाहतोय, शिपटी हलवतोय. बछड्या गाणं म्हणा ना, बछड्याचा ताल बघायचं आहे का? बघा, जेव्हा मी गाणं म्हणते ना त्यावेळेस असा शेपटी गोल गोल फिरवतो आणि आपण त्याला गाणं म्हटलं ना जबरदस्तीने फक्त मेव करण. सूर काही अजून आपल्या सुरात येत नाही आहे, बहुतेक त्याला माझा सूर आवडत नसेल. <laughs> हे की नाही बच्छड्या, बरोबर ना?
आत्ताशी तुला माझ्याकडे काय, मला तर बिलकुल तुझा सूर आवडत नाही ग बाई.
कसा थाट आहे त्याचा ना बच्छडा. पळाले आता जांभळांना जांभळं येऊ राहिले ते, यासाठी हे कोकिळा हजरच असतात. आणि आंब्याच्या झाडावर जातात, काय करतात, चोच मारतात. कावळा कावळा स्पेशली चोच मारतो आणि करकोशा चोच मारतात आणि ते आंबे पडतात. आयते माहिती आम्हाला आंबे होऊन जातात वरच्या दिशेचे, पण ते सारे हिरवेगार पाडतात असे. तर सकाळ सकाळी एक आंबा पडलेला होता, डबकन आवाज आला का बाहेर यायचं आणि आंबे घेऊन जायचे. <laughs> तसंही वर चढायला चढता येतं मला, असं नाही चढता येतं मला. Hello guys, welcome to my new vlog. मी मनीषा खालकर तुमचं लेक कृषीचे व्लॉग या चॅनलमध्ये स्वागत करते. अगदी आभाळ भरून, ट्रक भरून आणि पोते भरून. तर चला मी आज काय बनवते, तर मी आज मटकीची भाजी बनवू राहिलेली आहे. तर मसाल्यामध्ये मी काय टाकलेले, खोबरं, शेंगदाणे आणि दोन फक्त लसणाच्या कांड्या टाकलेल्या. जास्त लसूण आहे ना मला आवडत नाही, कारण त्याचा वास जास्त येतो. आणि हे इथं आहे मटकीची जी मटकी आहे ती मी उकडून घेतलेली आहे, आता फक्त त्याला फोडणी द्यायची आहे. आणि बघा या बछड्याने काय धरलं काय माहिती, नुसता आपला ह्या कट्ट्यावर येऊन बसतो. अरे बछड्या, काय काम आहे तुझं इथं? तू स्वयंपाक करू लागणार आहे का मला? बहुतेक तो आता शिकत असावा आणि मला पुढं पुढं मदत करेन, बरोबर की नाही बछड्या? बछड्याचं लक्ष नुसतं बाहेर आहे आणि वरती पालीकडं आहे, पण पाली त्यांनी सगळ्या संपून टाकलेल्या आहे. आता त्याचं लक्ष वळालेलं आहे बाहेर चाव चाव करणाऱ्या पक्ष्यांकडं. चला, नेहमीप्रमाणे मी कढई ठेवलेली आहे आणि गॅस पण पेटवलेला आहे आणि यामध्ये मी तेल टाकलं आहे. मोहरी मोहरी तडतडली मी टाकले आहे याच्यात हे आपलं कढीपत्ता, लसूण. लसूण मी भरपूर असा वरती टाकून देते, पण मला तो दळून नाही आवडत. आता काय लसूण झालाय वावरामध्ये, मग आता टाका, एक एक कांडी टाकत असते मी, आणि चांगलं असतं लसूण खायला पण.
लाल मिरची, हळद आणि आता यामध्ये दळलेला सगळा मसाला टाकून दिलेला. लसूण हा स्पेशल मी जास्त का वापरते, तशी वापरतेच म्हणा, पण आता जास्त टाकले कारण कसं आता आयुर्वेदिकमध्ये किंवा यूट्यूबमध्ये असं सांगितलेलं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या खाणं आरोग्याला खूप चांगलं असतं, कोलेस्ट्रॉलचं काही समतोल राखला जातो. तर म्हटलं चला असं आपण सकाळी सकाळी उठून तर मी काही खाणार नाही, सकाळी सकाळी उठून माझं वेगळं असतं. आणि झालं आहे आता याला ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे. माझा ट्रायपॉड छोटा पडतो आहे त्याच्यामुळे दिसत नसावं. हे का तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता काही नाही, आता यामध्ये ही शिजवलेली मटकी यामध्ये टाकून दिली. ते चवीपुरता मीठ. अजून मी पाणी टाकलेलं नाही आहे, पण आता काय करावं, मी धण्याचं कूट विसरले. आता हा धण्याचा कूटसुद्धा मी टाकून देते, 1 चमचा. शिजण्यापुरता पाणी. खूप काही न टाकता मी अशीच भाजी बनवते, अगदी सिंपल साधी आणि अशीच खायला आवडते. आणि जास्त करून मी आता उन्हाळ्यामध्ये ना रस्सा भाजी जास्त यूज करू राहिलेली, कारण कसं आता उन्हाळ्यामध्ये घाम खूप येतो आणि ह्यासाठी कोरडी भाजी तर अजिबात जात नाही, ती नरड्याखाली तर बिलकुल जात नाही, म्हणून मी आता आहे ना अशा रस्सा भाज्या खाते मी. आणि काळ्या मसाल्यापेक्षा पिवळ्या मसाल्याचं खायला पण खूप छान लागतं, कारण आता हे शेंगदाण्याचा कूट टाकून मी असं सध्या भाज्या चालल्या म्हणजे जसं काळ्या मसाल्याची भाजी पण नाही खात मी आता. उन्हाळ्यामध्ये मी ह्या दोन गोष्टी स्पेशली पाळू राहिलेली आहे, काळा मसाला जास्त करून न खायचं आणि रस्सा भाजी जास्त खायचं. आता हे ना काही काम नाही आहे या भाजीला. भाजी टाकलेली, गॅस चालू आहे, यांचं यांचं हे काम चालेल, फक्त मधून अधून यायचं आणि बघून जायचं. आणि भाजी शिजवताना आहे ना, हे आता शेंगदाण्याचं स्पेशल असं भाजी शिजवताना हे असं इतकं झाकून ठेवायचं नाही, कारण ते उतू जातं. एकतर ही अर्धी ताटली ठेवायची किंवा त्या भाजीमध्ये असा चमचा बुडून ठेवायचा, म्हणजे हे ओतू जात नाही. बघा जेरीची किती दहशत, चाव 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 करत शेवटी तिला काढून दिलं. इतका चाव चाव कल्ला चालू होता, ती गेली निघून शेवटी. पण आता तिच्याच मागावर का, तर तिथून उडून तिच्या मागं हे पक्षी, तिला काय बसून द्यायना स्वस्त. बिचारी नुसती त्यांच्या तोंडाकडं पाहते मी, अरे तुम्हाला काही करत नाहीये आणि तुम्ही माझ्या मागं का हात धुवून लागलायत, नुसते आरडताय. ती शेवटी गेली आता घरामध्ये. आणि पडलाय आंबा इथं. हे पोरांचे लक्ष कसं नाही जात मला तेच कळत नाही.
साचे आणि ऊच लक्षच कसं जात नाही. आता हे पिकल्यावर देते मी, नाही तर कच्च्याच खाते. आता माझ्या पोळ्या झाल्या आणि आता ही बछड्याची पोळी, त्याला एवढीच पोळी ना फार सकाळपर्यंत पुरते. एकदा बोंबील ते घालून दिला ना ते सुद्धा खपलं जात नाही त्याचं. 9 पण नाही वाजले आणि माझा स्वयंपाक झालाय. उन्हाळ्यामध्ये ना मी ह्या गोष्टी पाळल्या म्हणजे पाळल्याच आहे. म्हटलं की किती पचपचीत होता आणि एवढ्या पचपचीत मला अजिबात स्वयंपाक जमत नाही आणि म्हणून मी ना 9च्या आतमध्ये स्वयंपाक करून घेते. म्हणजे थोडंसं थंड वातावरण असतं आणि काही बाहेर निवडायचं वगैरे असलं तर बाहेर बसून निवडते याच्यामध्ये गारव्यात. आणि भाज्यासुद्धा म्हणजे आता हे उभं राहून सुद्धा आहे ना इतकी उष्णता अशी गॅसपाशी जरी उभं राहिला ना तर खूप असं गरम व्हायला सुरुवात होते असं, आणि इतकं म्हणजे असं घामाच्या धाराच असतात. म्हणून मग हे निवडायचं वगैरे असेल, चिरायचं जरी वगैरे असलं ना तर कधी कधी मी बाहेर निवडत बसते किंवा चिरत बसते. पण आता मला आहे ना फॅन घ्यायचा आहे, तर आता पुढच्याच उन्हाळ्यामध्ये घेईन. बघा ना आता तो छोटासा फॅन घेतला ना असा मस्त असं होऊन जाईन असं इलेक्ट्रिक फॅन. तर बाजारात मिळतात असे हजार हजार रुपयाला. तर मग हे असं स्वयंपाक करताना असं खिडकी जरी लावला आणि तोंड असं इकडे केलं तर एवढं गरम होणार नाही खरंच. आता माझंच एकटा जीव आहे, काही एवढा स्वयंपाक पण नाही आहे. 2 चपात्या आणि बछड्याला 1 चपाती आणि भाजी मी खूप लवकर शिजायला टाकली होती. म्हणजे उठली आणि त्यावेळेस इकडं माझं एक्सरसाइज पण चालू होती आणि मटकी दिली होती शिजायला टाकून आणि काही तिथं बसायचं काम नव्हतं. तर उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टी कटाक्षाने, कारण कसं आहे आता माझं घरातला हे सिलिंग वरती आहे हा पत्राच आहे आणि ह्या पत्र्यामुळं खूप असं थोडंसं असं 9 जरी झालेत ना, 9च्या पुढं 10 तर 10 वाजता तर इथं उभं राहू, 10 वाजता तर इथं अजिबात उभंच राहावं वाटत नाही. आणि मग 9च्या आतमध्ये करून घ्यायचं, कारण हा पत्रा खूप गरम होऊन जातो. आणि मग असं पचपचीत पचपचीत सगळं असं घाम घुम, आत्तासुद्धा पा किती घाम आहे माझ्या चेहऱ्यावर, नुसत्या पोळ्या केल्या, 2-3च पोळ्या केल्या तरी पण. आणि मग काही नाही, मग नंतर 10 वाजता जेवायचं आणि वरती ते वरच्या खोलीमध्ये जाऊन बसायचं. पाण्याची वाट पाहू राहिले, पाणी आज आता आमचं आहे दुपारचं आणि पाणी भरलं का मग पाण्यातलं काम काही वाटत नाही. हे स्वयंपाक खोलीमध्ये म्हटलं का खूप गरम व्हायला सुरुवात, म्हणजे खूप गरम होतं. तर ह्या उन्हाळ्यातल्या अशा जर गोष्टी जर आपण पाळल्यात ना तर हे घामापासून खरंच, नाही तर हवेशीर स्वयंपाक करायला मला काही नाही, मी बाहेर सुद्धा असा गॅस घेऊन करू शकते. पण काय होतं की ते सगळं ऊन आहे ना ओट्यावरच सकाळ सकाळी येतात आणि त्याच्यामुळं मग हा गॅस न्या नाही, मग संध्याकाळचं तर होऊ शकतं, पण संध्याकाळी पण मग काही एवढं स्वयंपाकाचं काही जास्त नसतं, मी हलकं हलकंच खात असते. त्यामुळे जरा हे पित्त पण नाही वाढत आणि काही नाही. नाहीतर मला आहे ना असा इतका अनुभव यायचा ना, असा की खूप असं पित्त वाढायचं आणि मग असं जीव पण वाटायचं नाही, असं पार डायरेक्ट असं घशामध्ये यायचं. तर मग ह्या वेळेस म्हणजे मग मी आंबेसुद्धा जास्त खाल्ले नाही. म्हणजे उठसूट उठसूट सकाळी असं आंबे काही आंब्याचाही प्रकार खाल्लेला नाही आहे आणि तेलकट वगैरे सुद्धा नाही. मग तेलकटाने काय होतं, मग ते असं पार छातीमध्ये कसतरी होऊन जातं. ह्या कटाक्षाने गोष्टी टाळलेल्या आहेत, त्याच्यामुळे आहे ना जरा बरं आहे. फक्त काय तर थोडासा घाम, मग तो पण लवकर मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर हवेशीर बसते. तर आता माझं झालेलं आहे स्वयंपाक. तर चला आता टाकीत खूप माती झालेली, आता ही टाकी एवढी रिकामी करावं लागणार आहे. एवढं पाणी आता काय करू, झाडांना देते आणि टाकी रिकामी करू. मग आता नळाला पाणी आलं का मग पाणी भरून घ्यायचं आहे. तर ही टाकी मी स्वच्छ करून घेते, नाहीतर मग नंतर जमणार नाही, कारण माझ्याकडनं टाकीतलं पाणी पण संपत नाही दिवसभर पाणी असल्यावर. त्या दिवशीच मी टाकी साफ करत होते, पण काय झालं, काकांनी लगेच याच्यामध्ये पाणी पण लगेच नळ लावून दिला, त्याच्यामुळे मग हे पाणी काही संपलं नाही. तर हे बरंच मला रिकामं करावं लागेल. हे पाणी मी आधी चांगलं चांगलं काढून घेते, कारण टाकी धुवायला पाणी लागत. तर अजून तर नळाला पाणी आलेलं नाही. उरलेलं पाणी झाडांना देते. ते आता काय शेवटचं पाणी खंगाळलेलंच राहील, म्हणजे सगळं मातीचंच राहणार आहे. आणि मग ते आता झाडांना देते, म्हणजे एवढं पाणी गेल्याचं दुःख राहणार नाही. अजून टब घेऊन येते. चला आता नेहमीप्रमाणे आता टाकी घासून घेते. मी याचा एक लॉग बनवलेला आहे. आता सगळी माती काढलेली मी आणि आता डायरेक्ट स्वच्छ दाखवते मी करून, स्वच्छ करूनच. थोडी माती होती बसलेली. ते माती व्हायचं कारण काय आहे, सगळं इथं माती आहे आणि ते बादल्यांना माती लागली का तशीच मातीच बादली जाते आणि त्याच्यामुळं ते खराब होऊन जातं. टाकी तर स्वच्छ झाली, पण आता गळती का काय काय माहिती, कारण घासली खूप मी तिला. आणि ही स्वच्छ करून घेतली. आता भरायचं पाणी. बरं झालं हे सावलीमध्ये घातलं नाही तर इतकं शेवळली असती ना ते. मागच्या वेळेस खूप शेवळलं होतं कारण ते उन्हात होतं. आणि बरं झालं ह्या या साईडला मी ही टाकी घेतली. आता झाली टाकी भरून घेतली आणि मस्त किती छान पाणी दिसतंय, निळं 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 नाही, हिरवं हिरवं दिसते. बहुतेक ह्या झाडांचा कलर आलेला आहे. 10 वाजले, आज तर आभाळ आभाळच आहे आणि सगळी घरातली कामं झालेली आहे. अरे बाबा, इथं पारवा पक्षी आलाय, कसं पाहतोय ह्या. हे.
बछड्या कोण आहे? ए बछड्या, ओ कोण आला रे बछड्या? मग आता काय करायचं? तो आला बसायला, तो घाबरलेला आहे. हाय पारवा, गुटर गो. कसा बसले बघा. बहुतेक घर बांधायचं याला, म्हणून हा इथं आलेला आहे. कसं तडफडत कसं तडफडत चालू याचा. अरे अरे अरे, नाही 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 नाही, हे तोडून टाकले खाण्यासाठी. नाही नाही, त्याला नाही खायचं. तुला आता पोट भरलंय, अजिबात नाही. ते बसले बसू दे, पक्षी तो. पट्टी लावून घेतली, हे उघडून जाईन तिथं. तुझे चाहिए, तुझे चाहिए क्या? आज सगळेच पक्षी पक्षी, सकाळी मोर, मग कोकिळा. बघ तुला हाच घाबरत नाही. <laughs> बरोबर, बछड्याची दहशत आहे म्हटल्याबरोबर हा आला आणि म्हणतो बघ मला नाही तुझी दहशत. बस आता एकमेकाला बघत बसा, तू पडशील आता. आता बछड्या, तो हाती लागायचा नाही तुला. नको उद्योग कर. काढायचा प्रयत्न करतोय तो, बहुतेक मरायवर आलाय का ते बी कळाना. कस काय येऊन बसलाय आणि अगदी शांत आहे. निघ, गेलं उडून, गेलं उडून. हे आले सकाळ सकाळ सकाळी येतात आणि अगदी आज दुपारी आला ह्या पिंगळा. हे काय तिथं बसेले.
तर इकडं पण येईन तो. मग किती वाजले? दुपारच्या 11 वाजले. हे बछड्याला नुसतं खाजावं लागत. अरे बछड्या, सेवा है की नाही? खाजवल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. पायाला येईन, तोंड लावीन, हाताला येईन, तोंड लावीन, गालाला गाल लावीन. आता इकडे येईन हा पिंगळा. आता मला बनवायचं आहे म्हणजे जो ओटा आहे त्या ओट्यावरची फरशी निघून गेलेली आहे आणि मग त्याच्यावर म्हटलं कोबा करून टाकावा आणि जी पायरी आहे त्या पायरीला आणखीन सिमेंट लावून छानपैकी बनवा, कारण पायरी पण मधूनच फुटलेली आहे. तर इथं आहे हे सिमेंट आणि इकडं आहे ही वाळू. आणि हे पहा, हे तुम्हाला दाखवते. हे पहा, इथं पूर्ण फरशी तुटून गेलेली. मग फरशी धुताना आहे ना सगळी ती माती निघून जायची आणि त्या फरशीचे तुकडे मी आता हे अंगणामध्ये ठेवून दिलेले. आता जसं मला इथं कोबा करायचा आहे सिमेंटचा आणि वाळूचा, तसं आता इथं पण मला सिमेंट आणि वाळूनी लावायचं आहे ही पायरीला. आणि अजून कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कुठं भेगा पडलेल्या आहे ते त्या फटीमध्ये सुद्धा सिमेंट लावायचे, जेणेकरून त्या मुंग्या ज्या खालून आहेत ना ते येणं बंद होईल. पण आता हे मी सगळं घेतलं आणि पुन्हा ठेवून दिला. आणि मला काका म्हटले की आता आपल्याला गावात जायचं आहे, ते महत्त्वाचं काम आहे, ते करून यायचं, हे तुझं ठेवून दे आणि नंतर मग तू काम कर आल्यावर. म्हणून मी तोंडावर फक्त पाणी मारलं आणि तशीच फक्त कपडे चेंज केले आणि तशीच निघाले मी.
करायचं होतं काम, पण आता मला जायचं आहे गावात.
करत होते मी, पण आता नेमकी काका म्हणे की मला असा फोन आलेला आहे आणि तुझं ते काम आहे, ते काम करून घे म्हणून गावामध्ये जायचं आहे. आणि त्यासाठी आता मी गावात चाललेली आहे. लगेच आवरलं, लगेच चालली, फक्त तोंडावर पाणी मारलं आहे आणि ती जाते मी. आणि मग मी आल्यावर करीन, जर बाय चान्स आल्यावर, नाही तर मग उद्या. विचार केला उद्या करू, पण आता कल करे सो आज, आज करे से अब, कल करो से आज, आज करो से आज, करे सो अभी. तर म्हटलं चला मी आता घेतेच करून हे. आणि तसं आता हे सिमेंट कसं वाळून याचं खडकही बनायला बसले, खूप दिवस पण उपयोगाचं नाही आहे ते. काम खूप वेळ नव्हतं, मला फक्त किती अर्धा तास लागला आणि अर्धा तासात माझं ते गावातलं काम झालं. आणि मग मी आले, म्हटलं आता हे उद्यावर काम पडलं म्हणजे मग परवा तेरवा होऊन जाईन. एकदा कसं आहे, आळस आला तर आळस आला, आता हाय हुरूप तर लगेच करून घ्या. आणि मग ते सिमेंट आणि वाळूचं एकत्र केलं, कारण सिमेंट पण खूप दिवस ठेवल्यानंतर त्याचा खडक बनून जातो, त्याच्यासाठी हे करून लवकर घेतलेलं बरं आहे. आणि पावसाळ्यामध्ये कसं आहे, पुन्हा ते आणखीन पाणी पडून पडून आणखीन ते खोलगट होऊन जातं आहे, कारण ते सर्व असा मातीचा भाग होता.
आणि मग आता मी कालवायला घेतलं आणि आता मला फक्त तिथं काय करायचं होतं, कोबा करून घ्यायचा होता. आणि ह्या पद्धतीने थोडंसं पाणी मारलं आणि मी हे सिमेंट आणि वाळूचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये एकदम पेस्ट करून त्याच्यामध्ये अगदी समतोल प्रमाणात करत होते. तसं ही कामं मी काही पहिल्यांदा नव्याने करत नाही, यापूर्वीसुद्धा केलेली आहे. जवळजवळ खूप म्हणजे फार पूर्वीपासून, असं जवळजवळ 20-25 वर्षापूर्वीसुद्धा मी ही अशी कामं केलेली आहेत. वट्टा बनवायची वगैरे हे सिमेंटने स्वतः स्वतःच, आणि मीच नाही, घरातल्या सगळ्यांनी म्हणजे आईनेसुद्धा बनवलेला आहे स्वतःच्या हाताने वट्टा. आता मी जे धुणं धुते ना ते आईनेच बनवलेला वट्टा आहे. आणि आता जिथं आपल्याला जमतंय तिथं कशाला मिस्त्रीची गरज आहे, आपल्याला काय फक्त कोबा करून टाकायचा आहे, सिमेंट लावायचं आहे ते भेगा भेगांमध्ये, एवढं जाऊ दे. आणि काय हाताचं फक्त आज थोडंफार खराब होतील, उद्या पुन्हा मॉइश्चरायझर लावून व्यवस्थित करता येईल. तर बघा मी अशा पद्धतीने हा अगदी ओट्टा बनवलेला आहे. आणि आता ही राहिली आहे पायरी, पायरीवर सुद्धा इतकं म्हणजे ना सिमेंट निघून गेलेलं आहे, त्याच्यावर पाणी पडू पडू पावसाचं. आणि मग आता ते विटासुद्धा उघड्या पडलेल्या आहे. आणि म्हटलं आता इथंसुद्धा आपण काय करू, छानपैकी मस्त पायरी बनवू. पण पायरी पण अप टू डेट आली पाहिजेत, म्हणजे जसं की जशी पायरी बनवतात मिस्त्री लोकं, अगदी त्या पद्धतीने आली पाहिजेत. आणि मी त्यासाठी माझा बी चांगला प्रयत्न चालू आहे. जेवढं आपलं मन लावून जेवढं करायचं तेवढं आपलं 100% पद्धतीने प्रयत्न करायचे आणि व्यवस्थित जमवायचा प्रयत्न करायचा. आणि एकदा छान झाल्यानंतर आपल्याला ते जमल्यानंतर खूप आनंद पण वाटतो, मनाला पण समाधान पण वाटतं. आणि ते ह्यानंतर आता मी पुन्हा इथं जे आहे इथं पुन्हा सिमेंट आणि वाळूचं पुन्हा मी मिश्रण बनवलं, तयार केलं आणि त्याच्यावर अगदी ह्या पद्धतीने पायरी बनवू राहिली. पण जर माझ्याकडे थापी असती तर आणखीन छान पद्धतीने आलं असतं आणि त्यांच्याकडे ते सपाट करायचं असतं तर आणखीन छान आलं असतं. पण सपाट करायला मला काही बॅटही कुठं सापडली नाही आणि म्हटलं आणि फळी पण सापडली नाही. आम्ही जे इथं मी ओटा बनवलेला होता हा मातीचा, तेव्हा फळी होती, पण ती फळी काही नंतर जाळून टाकली होती. आता इथं मला अगदी चौकोनी पद्धतीने कडेने अगदी बॉक्स पद्धतीने मला आता आकार पण द्यायचा होता आणि तो आकार आता माझा द्यायचं काम चालू होतं अगदी एकाग्रता साधून. गळतीचं प्रमाण होतं ते काही माझ्याकडनं जमलं नव्हतं, मी तरी पण त्याच्यासाठी आधी प्रयत्न केला होता सिमेंट लावायचं, पण ते काही जमलं नव्हतं, ते पुन्हा गळायला लागलं होतं. त्याच्यासाठी मग आता आपण बघितलं, मिस्त्रींनाच बोलून आणलेलं होतं आणि मग त्यांनी अगदी व्यवस्थित करून दिलं. पण काही ठिकाणी जर आपल्याला जमतंय तर आपण का करू नये म्हणून आहे ना, तर म्हटलं चला आता आपल्या घरच्या घरीच आता हे करा. आणि प्रत्येक वेळेस इकडं मिस्त्री उपलब्ध होतील असं पण नाही, कारण कसं आहे ते प्रत्येक कामासाठी दुसऱ्या गावात म्हणजे जिथं घर बनवायचं असतं तिथं ते जातात आणि मग अशा वेळेस आपल्यासाठी कोण स्पेशल येणार.
उखडलेली पायरी.
आणि हे एवढं एवढंसं छोटंसं काम आहे तर आपलं करून घ्यायचं. आणि तुमच्याशी बोलता बोलता माझं काम पण झालेलं आहे बघा, मस्तपैकी पायरी बनवली. तर आपली ही पायरी पण झालेली बघा आणि ते पण झालेलं आहे. तुम्ही म्हणत असाल पायरी तर एकदम गवंड्यासारखी तर काही आली नाही आहे, पण तुम्हाला असं वाटलं असेल की मी गवंड्याखाली काही हातकाम म्हणजे हाताखाली काही काम केलं आहे का, तर नाही, हे असं असं पाहून पाहूनच पाहून पाहून मग आपल्याला जमतं थोडंफार. तर केला मी बराचसा प्रयत्न. तर बघा इथं बराचसा उखडलेली होती, आता छानपैकी अशी सगळीकडनं चौकणी अशी झालेली आहे, अगदी मस्त नव्यासारखी दिसतीये. पर त्या पायरीचा पार पोचारा झाला होता आणि तिथं मी कोबा करून दिला. आता इथं थोडंसं सिमेंट टाकते, म्हणजे मग इथे माती निघणार नाही ना मुंग्या निघणार नाही. आणि इथंसुद्धा खूप मुंगळे निघतात, ते पण बंद करते. तर फायनली लुक आपला बघा, हा अगदी बरोबर वाटतं की नाही, गवंड्यांनी <laughs> गवंड्यासारखं काम केलं. इथं भला मोठा खड्डा होता आणि तो असं बुजून दिला. हा खांबाचा आहे भाग, त्याच्यामुळे इथं आकार द्यायची मला काही गरज नाही आहे. इथं धरलं तसं टाकून दिलं. तर पायरीला मला आकार खूप द्यावा लागला. इथं पण खूप मोठी फट पडलेली आहे पायऱ्यांची तशी याच्या भोवतीची, तर इथं पण देते करून, इथून नाही मुंग्या निघतात. चला हे पण झालंय. आणि आमचा बछडा पाहिला तो काम व्यवस्थित केलं का नाही, चाचपुचून वाज घेऊन बघतो, हे की नाही हो साहेब, का हो साहेब. तर इथं सिमेंट मारलं, इथंही मारलं, ही पायरी पण बनवली अगदी परफेक्ट, अगदी काना कोपरा छानपैकी पायरी टाईप आलेलं आहे असं चौकोनी खोकं. आणि इथं दिला कोबा करून फक्त. तर जेवढं जेवढं उघडं भाग आहे तेवढा मी सिमेंट लावून घेते. जर आपल्याला जमतंय तर का करू नये, बरोबर की नाही. इथं पण राहिलेले, इथे घेते करून. तर चला मंडळींनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढचे काही व्हिडिओ अपलोड होतील, म्हणजे व्लॉग अपलोड होतील, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटू आपण पुन्हा. आणि हा जो ओटा आहे ना, हा अक्कानी घरी बनवलेला आहे, म्हणजे आईने बनवलेला आहे बरं का, अक्कानी बनवलेला आहे. आणि काय एक दोन दिवसामध्ये तिने बनवलेला असेल, मला पण माहिती नाही, पण तिने पूर्ण हा बनवलेला आहे.